नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी बनवली जाणारी तिखट कुरकुरीत चना डाळ कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक कप चना डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतली, त्यानंतर चांगलं पाणी घातलं आणि रात्रभर ही भिजवून घेतलेली आहे. तर डाळ अगदी छान अशी फुललेली आहे. आता तुमच्या ध्यानात जर राहिलं नाही डाळ भिजवायची, प्रसाद बनवायचा, तर काय करायचं, सकाळी भिजवायची आणि बारा एक वाजेपर्यंत छान अशी भिजल्या जाते. त्यानंतर आपण पुढची तयारी करायची. खूप छान अशी डाळ तयार होते, खूप घाई गडबडही करायची नाही. तर आता यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा इथे मी गाळणी घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला ही डाळ ओतून घ्यायची आहे. सगळं पाणी यातलं आपल्याला काढून टाकायचं आहे आणि डाळ अशी निथळून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला डाळ सगळी निथळून घ्यायची आहे. आता डाळ आपली सगळी निथळून झालेली आहे आणि इथे मी कॉटनचा कपडा टाकलेला आहे. या कपड्यावर आपल्याला ही सगळी डाळ पसरवून घ्यायची आहे. आता याला जे पाणी लागलेलं आहे किंवा पाणी आहे हे पाणी आपल्याला सगळं घालवायचं आहे आणि अगदी आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. फॅनखाली दहा मिनिटे सुकवली तरीही चालेल. कॉटनचा कपडा घेतल्यामुळे काय होतं, पटकन असं पाणी शोषलं जातं आणि डाळ आपली कोरडी फडफडीत अशी तयार होते. बघा अशा पद्धतीने आपल्याला डाळ ही सुकवून घ्यायची आहे. तर इथे आपली डाळ सगळी सुकलेली आहे, यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे आणि छान अशी कोरडी झालेली आहे. बिलकुलही हाताला पाणी लागत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ सुकवून घ्यायची आहे. तर डाळ आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करत असताना कडकडीत गरम करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे ही गाळणी आहे ती ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडी थोडी मूठभर अशी डाळ टाकायची आणि त्यानंतर आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. बघा अशा पद्धतीने गॅसची फ्लेम कुठेही लो करायची नाही. त्यामुळे काय होतं, लो जर केली, मीडियम केली तर डाळ ही तळल्या जाईल पण आतून ही कच्ची राहील आणि वातडल्यासारखी होईल. त्यासाठी डाळ आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे. ज्यावेळेस बुडबुडे कमी होतील त्यावेळेस समजायचं की आपली डाळ छान अशी कुरकुरीत तळल्या गेलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आता बुडबुडे कमी झालेले आहे आणि डाळ बघा अतिशय छान अशी तळल्या गेलेली आहे. आता ही डाळ आपण काढून घेणार आहे. त्यासाठी बघा एक ताट घेतलेलं आहे आणि त्यावरती आपली पीठ चाळायची चाळणी ठेवलेली आहे. त्यामुळे काय होतं तर आता ह्या डाळीमधलं जे तेल आहे जास्तीचं ते सगळं ताटात निथळून येईल आणि डाळ बघा छान असा कुरकुरीत असा आवाज येतोय, एकदम हलकी फुलकी झालेली आहे.
आता ही आपण काढून घेऊ आणि पुन्हा ही चाळणी ठेवायची आणि मूठ भरून आपल्याला डाळ तेलामध्ये सोडायची आहे. गरम आहे, अगदी जपून करायचं, तेल अंगावर उडू शकतं. बघा अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची. डाळ ओली आहे त्यामुळे काय होतं, टेम्परेचर कमी होत राहतं, त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची. तर बघा बुडबुडे पूर्ण कमी झालेले आहे आणि डाळ छान हलकी फुलकी झालेली आहे. आता अशा पद्धतीने आपण राहिलेली सगळी डाळ तळून घेऊ. तर इथे आपली सगळी डाळ तळून झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही राहिलेली डाळ चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर चाळणी ठेवून यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. एकदम फ्रेश असा कढीपत्ता घालायचा आणि छान असं कुरकुरीत करून घ्यायचा आहे. बघा छान असा कुरकुरीत होतो. कढीपत्तासुद्धा आपला छान असा कुरकुरीत झालेला आहे. कच्चा ठेवायचा नाही, कच्चा जर राहिला तर मग आपली डाळ सादळू शकते, वातड होते. तर बघा अशा पद्धतीने आपली सगळी डाळ तळून झालेली आहे. कढीपत्तासुद्धा आपण तळून घेतलेला आहे. असा चाळणीत ठेवला की अजिबात तेल काही उरत नाही, आपण ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता इथे बघा मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ घालून घ्यायची आहे. तर बघा डाळीमध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तर इथे एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, त्यानंतर इथे मी चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मिरीपूड, अर्धा चमचा इथे आमचूर पूड, इथे काळं मीठ आणि साधं मीठ. आता हे सगळं आपण यामध्ये घालून घेणार आहे आणि सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान आवाज येतोय आणि मस्त अशी कुरकुरीत डाळ झालेली आहे आणि मसालासुद्धा सगळ्या बाजूनी सगळ्या डाळीला चिकटलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही डाळ तयार झालेली आहे. आता ही थंड करून घ्यायची. हवाबंद बरणीमध्ये तुम्ही भरून अगदी महिनाभरसुद्धा खाऊ शकता. तर ही खूप सोपी पद्धत आहे आणि मुलांना मधल्या भुकेच्या वेळेससुद्धा तुम्ही अशी डाळ बनवून देऊ शकता. आता बाप्पाचं विसर्जन आहे, विसर्जनाच्या वेळेस तुम्ही बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि प्रसादासाठी ही डाळ नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.